नमस्कार, मी वर्षा. माझ्या चॅनलचं नाव आहे varsha fashion. Varsha fashion या चॅनलवर तुम्हाला blouse designs, DIY, old cloth reuse idea, old साडीचा reuse खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्हाला शिवणकाम, कुकिंग आणि इतर ॲक्टिव्हिटीजची आवड असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, वर्षा फॅशनला.
तर चला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत एवढ्याशाच तुकड्याची कमाल. तर बघा खूप छोटासा तुकडा आहे आणि गोणी घेतलेली आहे मी, त्याचं माप पण मी तुम्हाला मोजून दाखवत आहे. तर बघा 10 इंच आहे आणि रुंदी आहे 12 इंच, म्हणजे 12 बाय 10 इंचाचा चौकोन कट करून घेतलेला आहे आपण गोणीचा. तुमच्याकडे फॉर्म जर अवेलेबल असेल तर तुम्ही तो वापरला तरी पण चालेल. तर पुन्हा अगेन अस्तरसाठी मी जुन्या साडीचा अस्तर घेतलेला आहे, मध्ये गोणी आणि वरतून ब्लाऊज पीसचा तुकडा. तुमच्याकडे जो कोणता कापड अवेलेबल असेल तुम्ही त्यामध्ये हे शिवू शकता. अगदी जुनी मॅक्सी, जुना शर्ट, जुनी पॅन्ट, कुठलाही कपडा घेतला तरी पण चालेल, काहीच हरकत नाही. तर बघा अशा पद्धतीने चारही बाजूने मी अगोदर टाचणी लावून घेतलेली आहे, जेणेकरून आपल्याला स्टिचिंग करायला सोपं जाईल. आणि अशा पद्धतीने व्यवस्थित कडेकडेने अगोदर स्टिच करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक्स्ट्राचा जो जेवढा केवढा पार्ट दिसत आहे तो पूर्ण आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. तर तसेच तुम्हाला या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ बघायला मिळतील. जर तुम्हाला शिवणकामाची आवड असेल तर नक्की आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अशा पद्धतीने मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून घेत आहे, जेणेकरून गोणी आपली मजबूत राहील ह्या अस्तरसोबत. बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने मी यावरती तिरप्या तिरप्या टिपा मारून हे गोणी आणि अस्तर आणि आपला साडीचा ब्लाऊजचा कपडा आहे तो स्टिच करून घेतलेला आहे. ओके, आता यानंतर जर तुमच्याकडे कुठल्याही जुन्या साडीची लेस घरात पडलेली असेल तर तीच इथे तुम्ही वापरायची आहे. अशा पद्धतीने
व्हिडिओ प्लीज पूर्ण बघत चला आणि तुम्हाला व्हिडिओमधलं काहीही जरी आवडलं, कुठलाही पार्ट आवडला तर प्लीज व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्यामुळे काय होतं, मला म्हणजे मोटिवेशन मिळतं की आणखी व्हिडिओ बनवावेत मी, की हा तुम्हाला आवडत आहेत व्हिडिओ मी जे बनवत आहेत त्यापासून तुम्हाला पण त्याचा उपयोग होतो आहे, तुम्हाला पण शिकायला मिळतं आहे नवीन नवीन गोष्टी. तर त्यामुळे प्लीज तुम्ही लाईक करत चला आणि तुम्हाला काही शंका असतील तर ते पण तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. मी नक्कीच तुमच्या शंकांचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन.
आता ही मी चेन घेतलेली आहे, 10 रुपये मीटर मिळते टेलरिंग मटेरियलच्या दुकानामध्ये.
आपण तयार केलेले आहे. हे बरोबर आपल्याला जिथे आपण झीप अटॅच केलेली आहे, चेन लावलेली आहे, तिथेच बरोबर 1 इंचमध्ये म्हणजे आतमध्ये 1 इंच शिल्लक राहील अशा पद्धतीने मध्ये लोटायचे आहे. 1 ते 1.5 इंच जास्त राहिले तरी पण चालेल. आणि एक्स्ट्राचा जो पार्ट आहे तो कट करून घ्यायचा आहे. अगेन दुसऱ्या बाजूला पण सेम त्याच पद्धतीने जिथे आपण झीप अटॅच केलेली आहे सेम तिथेच आपल्याला हे जे आपण हँडल तयार करून घेतलेले आहे ते ठेवून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने स्टिचिंग करून घ्यायचे आहे. एक्स्ट्रा कपडा कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. ओके. आणि आता यानंतर आपल्याला कोपऱ्याच्या कडेकडेला 1 बाय 1 इंचाचा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे चारही कोपऱ्यांसाठी. तुम्हाला मी स्क्रीनवर पण माप दिलेले आहे. आता जिथे आपण हे बॉक्स कट करून घेतलेले आहे तिथे अशा पद्धतीने पकडायचे आहे आणि व्यवस्थित 2 ते 3 टिपा मारून व्यवस्थित स्टिच करून घ्यायचे आहेत. तर चला आता आपण स्टिचिंग करूया.
बघा मैत्रिणींनो, खूप सुंदर असा आणि खूप मोठ्या स्पेसमध्ये आपलं हे pencilpouch, mackuppouch बनवून रेडी झालेला आहे आणि लेसमुळं पण याला खूप छान अशी फिनिशिंग आलेली आहे. तर बघा, मी तुम्हाला यामध्ये काही पेन, पेन्सिल, तुम्हाला काही मेकअपचं सामान वगैरे वगैरे घेऊन जायचं असेल कुठे प्रवासामध्ये वगैरे किंवा डेली वेअरसाठी पण तुम्ही डेली यूजसाठी पण यामध्ये मेडिसिन्स, मेकअपचं सामान काहीही स्टोअर करून ठेवू शकता. आणि खूप सुंदर असं याची मी पूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दाखवलेली आहे. आणि बघा, फिनिशिंग पण किती सुंदर आलेली आहे. आणि हा आहे आपला बॉटम. बॉटम पण बघू शकता तुम्ही. आणि हे आहे साईडला आपण हँडल पण बनवलेले आहेत, जे की आपल्याला चेन ओढताना धरायला सोपं पडेल. तर दोन्ही पण साईडने आपण व्यवस्थित हे हँडल लावून घेतलेले आहे. तर बघा, इथे मी जुन्या छोट्याशा तुकड्याची एकदम अफलातून आयडिया तुम्हाला दाखवलेली आहे. I hope तुम्हाला आवडली असेल आणि तुम्ही पण नक्कीच अशा पद्धतीने हा व्हिडिओ बघून कटिंग आणि स्टिचिंग करू शकता. प्लीज लाईक करा, शेअर करा, इतरांना पण त्याचा उपयोग होईल. आणि जर तुम्ही आपल्या varsha fashion चॅनलवर जर पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनही आपल्या varsha fashion चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पण असे व्हिडिओ बघायला मिळतील. आणि सबस्क्राईब केल्यानंतर बेलची जी आयकॉन आहे ती पण ऑलवर प्रेस करून ठेवा. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचं अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया पुन्हा नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.